हाय, हॅलो, नमस्कार. मी ज्योती, ज्योती अँड गोपाल किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत विदर्भाचा स्पेशल असा पदार्थ चिंचोनी. त्यालाच चिंचवणी किंवा मग गुळवणीसुद्धा म्हणतात. चिंचोनीला विदर्भामध्ये अक्षय तृतीयेला खूप महत्त्व असतं. हे चिंचोनी पुरणपोळीसोबत खायला विदर्भामध्ये स्पेशल बनवतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चिंचोनी बनवण्यासाठी लागणारे साहित्य, येथे मी 2 तास भिजत घातलेली 125 ग्रॅम चिंच घेतले, 1 वाटी गूळ, थोडं तूप, चिमूटभर मीठ, जिरे आणि विलायची घेतली. सुरुवातीला एका पातेल्यामध्ये भिजत घातलेली चिंच घेतली आणि गरजेनुसार थोडं पाणी घालून ती भिजत घातलेली चिंच अशी हाताने व्यवस्थित चोळून घेतली. या चिंचेला हाताने व्यवस्थित चोळून त्या चिंचेचा सर्व गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. चिंचेचा कोड आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि चिंचेमध्ये असलेला कचरा आपल्याला काढून घ्यायचा आहे. म्हणजेच त्याच्यामध्ये चिंचोके असतात किंवा मग चिंचांची साल वगैरे असते किंवा अशा दशा वगैरे असतात, ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि असा गर आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे. हे बघा, हा गर आपल्याला असाच पातळ आपल्याला ठेवायचा आहे, जास्त घट्ट वगैरे करायचं नाही आहे. हे बघा, चिंचेमधला किती कचरा बाहेर निघाला. हे सर्व आपल्याला व्यवस्थित हाताने काढून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडं चाळणी वगैरे असेल तर एका पातेल्यामध्ये चाळणी ठेवायची आणि तो हाताने काढलेला गर असा चाळणीने गाळून घ्यायचा आहे. म्हणजेच त्याच्यामध्ये जो असलेला बारीक कचरा वगैरेसुद्धा त्या चाळणीने व्यवस्थित गाळला जातो, म्हणजे घाण त्या चाळणीमध्ये साचून राहते. हे बघा, असं गाळून घ्यायचं आहे. बघा किती छानपैकी असं मस्त चिंचेचा गर निघाला आहे, म्हणजे चिंचेचं पाणी वगैरे निघालं आहे. आता एका पातेल्यामध्ये किंवा मग कढईमध्ये 1 चम्मच तूप टाकायचं आणि त्याच्यामध्ये 1 चम्मच जिरे टाकायचं. जिरं तुपामध्ये झाल्यानंतर म्हणजेच तडतडल्यानंतर तो हाताने काढलेला चिंचेचा गर किंवा चिंचेचं पाणी याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि चमच्याने व्यवस्थित फिरवून घ्यायचं. गॅसचा पॉवर हा मिडियमच ठेवायचा. मग त्या चिंचोण्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं. नंतर 1 वाटी गूळ टाकायचा. येथे गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मग 1 चम्मच विलायची पावडर टाकायची.
आणि चमच्यानी व्यवस्थित फिरवून घ्यायचं आणि मध्यम आचेवर या चिंचोनीला एक उकळी येऊ द्यायची, म्हणजेच हा गूळ त्या चिंचोनीमध्ये विरघळून जाईल. तसं बघितलं तर विदर्भामध्ये चिंचोनीमध्ये टाकण्यासाठी अक्षय तृतीयेला विड्याच्या पानाचा किंवा वाड्याची, त्यालाच वायासुद्धा म्हणतात, याची एक पोळी तयार करतात. त्या पोळीमध्ये बरेचसे पदार्थ असतात, जसे की काजू, मनुके, तीळ, शहाजिरं, मिरे, खोबरं, वाया, सोप, खसखस, लवंग, विलायची, विड्याची पानं, कात, चुना, चारोळी, धने या सर्व पदार्थांची पाट्यावर वाटून किंवा मिक्सरला बारीक करून एक घट्ट पेस्ट तयार करतात आणि ती पेस्ट एका ताटात थापून एक पोळी तयार करतात आणि उन्हात वाळवतात आणि वर्षभर चिंचोनी केल्यानंतर त्या चिंचोण्यामध्ये भिजू घालून वापरतात. या पोळीमुळे त्या चिंचोण्याला एक अतिशय सुंदर सुगंध येतो आणि ते चिंचोनी खायला खूप चविष्ट आणि एकदम छान लागते. पण आता ही पोळी माझ्याकडे नव्हती, त्यामुळे मी हे चिंचोनी तसेच बनवले. अशा प्रकारे हे गरम गरम चिंचोनी आपले तयार आहे. हे चिंचोनी गरम गरम पुरणपोळीसोबत खायला खूप छान लागते. या चिंचोण्याची मस्तपैकी अशी आंबट गोड चव येते. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग पुन्हा भेटूया दुसऱ्या रेसिपीला.